खासदार अमोल कोल्हे काय चीज आहे हे पंतप्रधानांना देखील माहिती. आमदार जयंत पाटील भोसरी येथे शिवपुत्र संभाजी महानाट्यास उपस्थिती. डॉक्टर अमोल कोल्हे काय चीज आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आता देशाच्या संसदेपासून ते पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांना माहिती आहे, असे गौरवोद्गार आमदार जयंतराव पाटील यांनी व्यक्त केले. शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग भोसरी येथील गावजत्रा मैदानात सुरू आहेत. डोळ्याचे पारणे फिटावे इतकी सुंदर कलाकृती खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि त्यांची पूर्ण टीम सादर करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास लोकांच्या मनात जिवंत करणाऱ्या या संपूर्ण टीमचे अभिनंदन. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, डॉक्टर अमोल कोल्हे काय चीज आहे तुम्हाला माहीतच आहे. आता देशाच्या संसदेपासून ते पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. तत्व, विचार, निष्ठा, आचरण ज्याचे एक असते त्याला समाज नेहमी मान देत असतो. मान हा हिसकावून मिळत नसतो, हट्ट करून मिळत नसतो, दगाबाजी करून देखील मिळत नसतो. मान हा सत्याने, तत्वाने, निष्ठेने मिळतो आणि तो मान अमोल कोल्हे यांना मिळवला आहे आणि त्यांनी तो मिळवलेला आहे. याचा अभिमान प्रदेशाध्यक्ष म्हणून मला आहेच. शेतकरी, कष्टकरी, महिला, गोरगरीब, बेरोजगार तरुण या सर्वांचे प्रश्न अस्खलित हिंदी भाषेत मांडणारे ते एकमेव मराठी खासदार आहेत. उद्या निवडणुका आहेत म्हणून त्यांच्या प्रचारार्थ बोलतोय असं मनात येऊ देऊ नका. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना संसदेत ताठ मानेने उभं राहून सरकारला प्रश्न विचारायची हिंमत त्यांच्यात आहे. येणारी लढाई ही धनशक्ती विरोधात आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा स्वाभिमान घेऊन डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या दारात येतील. कोणाला निवडायचे ते सर्वस्वी तुमची जबाबदारी आहे.
पूर्ण आयुष्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहील असं हे महानाट्य आपल्या सर्वांचे लाडके आवडते खासदार अमोल कोल्हे साहेबांनी आपल्या सर्वांच्या समोर उभं केलेलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हे ही चीज काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे, पण आता देशाच्या संसदेत अगदी देशाच्या पंतप्रधानांपासून सगळ्यांना माहिती आहे की अमोल कोल्हे काय चीज आहे. सत्व, निष्ठा, तत्व, विचार, आचरण हे ज्याचं एक असतं त्याला समाज नेहमी मान देत असतो. मान हा सहजासहजी हिसकावून मिळत नाही, मान हा हट्ट करून मिळत नाही, मान हा दगाबाजी करून मिळत नाही, मान हा सत्याने, तत्वाने, निष्ठेने मिळतो आणि तो डॉक्टर अमोल कोल्हेंनी मिळवला. याचा पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला खास अध्यक्षाचा अध्यक्ष म्हणून अभिमान आहे. मी अनेक वेळा सांगत असतो की अनेक खासदार या देशाच्या संसदेनं पाहिले, पण डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा मराठी खासदार ज्याची हिंदी अत्यंत उत्तम आहे, देशातल्या सर्व प्रश्नांवर जे खासदार संसदेत पाच वर्षाच्या कालखंडात बोललेले आहेत, देशाची महागाई असो, देशातला बेकारीचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कांद्याचा असो, ऊसाचा असो, या देशातल्या झोपडीत राहणाऱ्या माणसाचा प्रश्न असो, या देशातल्या सर्व जाती धर्माचे प्रश्न मांडणारा या देशात एकमेव उत्तम अस्खलित हिंदी भाषेत बोलणारा मराठी खासदार म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे हे मित्रांनो विसरू नका. मी उगाच त्यांचं समर्थन करायला या ठिकाणी उभा नाही, उद्या निवडणुका असतील आणि म्हणून आज प्रचार करतोय असा भावना मनात येऊन देऊ नका. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही माझ्या तावडीत परत कधी सापडणार आणि म्हणून आत्ताच संधी घेतो. थोडा वेळ जातोय, मागून तुम्ही खुणवलं की मी लगेच थांबवतो. आपण कधीही थांबवू शकतो, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की माणसं सहजासहजी तयार होत नाही. काही राजकारणाची बॅकग्राऊंड नसणारी, माग कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणारी, एखाद्याचे वाड वडील अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, त्यांचा मुलगा म्हणून अशी कोणतीही पार्श्वभूमी नसताना डॉक्टर अमोल कोल्हे देशाच्या संसदेत तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ताट मानेने उभा राहून सरकारला प्रश्न विचारू शकतात. हे डॉक्टर अमोल कोल्हेंचं मागच्या पाच वर्षात मिळवलेलं नाव, कमवलेलं आणि त्यांची मोठी, सगळ्यात मोठी भांडवल जर असेल तर ते तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांनी हे केलेलं काम आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.